नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला प्रिया प्रतिमाला त्रास द्यायला मुद्दाम हट्ट करत असते की मी तुला आठवलीच पाहिजे की मी तुझी मुलगी आहे. डॉक्टर तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ती मुद्दाम काही ऐकत नाही आणि तिला त्रास देत असते. त्याचा परिणाम म्हणून प्रतिमा चक्कर येऊन पडते. त्यानंतर अर्जुन तिला आतमध्ये येऊन घेऊन जातो. डॉक्टर प्रतिमाची काळजी घ्यायला हवी असा सल्ला सगळ्यांना देतात. आज सायलीमुळे प्रतिमाची वाचा परत आली असं कौतुक ते करत असतात. तेव्हा प्रिया त्यांना विचारते की माझी आई सायलीकडे बघून तन्वी का म्हणाली. दुसरीकडे अर्जुन सायलीवर रागवलेला असतो, कारण ॲक्सिडेंट रिॲक्शनची मोठी रिस्क तिने घेतलेली असते, तेही त्याला न सांगता. सायली त्याला म्हणते की मी तुम्हाला हे सगळं सांगण्यासाठी फोन केला, पण तुम्ही माझा फोन कट केला आणि नंतर स्विच ऑफ. आपला फोन स्विच ऑफ कसा झाला हे त्याला आठवत नाही. त्यानंतर सायली खूप भावूक होते, कारण जेव्हा ही घटना घडली तेव्हा प्रतिमा आत्याची तन्वी अशी हाक मारलेली असते, पण तेव्हा प्रियाच्या जागी ती गाडीत होती. तन्वी खूप नशीबवान आहे. प्रतिमा आत्याची स्मृती जरी परत आली नसली तरी त्यांना त्यांच्या मुलीचं नाव आठवते. अर्जुन ही सर्व घटना घडत असताना प्रिया त्याच्यासोबत होती असं सांगतो. तेव्हा सायलीला राग येतो, पण तो तिची माफी मागतो. दुसरीकडे प्रतिमा शांत झोपली असताना गुपचूप तिच्या रूममध्ये प्रिया जाते आणि तिच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली औषधे बदलते. तिचा यामागे खूप वाईट हेतू असतो. दुसऱ्या दिवशी प्रिया महिपत आणि साक्षीला भेटण्यासाठी जाते. तिथे ती प्रतिमाला वाचा परत आल्याचे सांगते, जे ऐकून तिघाच्याही पायाखालची जमीन सरकते. प्रतिमाला वाचा परत आली असली तरी तिची स्मृती परत आली नाही असं तिचं म्हणणं असतं, पण वाचा परत आली म्हणजे सुभेदार तिला भूतकाळ आठवायला भाग पाडणार असं प्रिया सांगत असते. स्वतः चुका करून प्रिया महिपत आणि नागराजला जबाबदार धरते की तुम्ही काही करत नाही. तेव्हा महिपत तिच्यावर भडकतो की ज्या कामासाठी तुला तिथे पाठवले ते तुझ्याकडून होत नाही आणि तू आमच्यावर ओरडतेस. त्यानंतर सायली आणि प्रतिमा गणरायासाठी प्रसाद बनवत असतात. तेव्हा घरातील सगळेजण त्यांच्याकडे कौतुकाने पाहतात. तितक्यात तिथे प्रिया येते आणि मुद्दाम माझ्या आईला पुन्हा कामाला लावलं ना असं ओरडते. त्यानंतर सगळेजण मुद्दाम प्रतिमाचा आवाज ऐकण्यासाठी तिला वेगवेगळ्या प्रश्न विचारत असतात, पण ती काही बोलायला जाणार तेव्हा तिची वाचा पुन्हा अडकते. तिच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नाही. हा सगळा प्रियाने बदललेल्या औषधाचा असर असतो. प्रतिमाचा आवाज पुन्हा गेला म्हणून सगळे टेन्शनमध्ये येतात, पण प्रिया मात्र खूप खुश होते.